नमस्कार, मी पूजा, तुमचं माझ्या Divyankur kitchen या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तर आज आपण गावरान पद्धतीने मस्त तर्रीदार झणझणीत चिकन रस्सा भाजी रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग पाहता क्षणी खावीशी वाटणारी चिकन रस्सा भाजी कशी करायची ते पाहूयात. ही भाजी अगदी सोप्या पद्धतीने कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये तयार होते. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. तर मी इथे चिकनची भाजी बनवण्यासाठी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. हे चिकन छान दोन ते तीन पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. चिकनची भाजी करताना चिकन नेहमी स्वच्छ धुवूनच घ्यायचं आहे. तर इथे आपण दोन ते तीन पाण्याने आपण हे चिकन छान स्वच्छ धुवून घेऊयात. तर बघू शकता मी इथे चिकन दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा हळद टाकून घ्यायची आहे आणि एक चमचा मीठ टाकून घ्यायचे आहे. मीठ आणि हळद चिकनला छान व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तर मी इथे मीठ आणि हळद चिकनला छान लावून घेतलेलं आहे. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे मीठ आणि हळद चिकनला लावून घेतलेलं आहे. तर हे चिकन आता आपल्याला दहा ते पंधरा मिनिटांसाठी असंच ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर मी इथे गॅसवरती एक कुकर घेतलेला आहे. कुकर छान तापलाय, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल पण छान गरम झालंय. त्यानंतर त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकून घ्यायची ए दोन चमचे. तर मी ह्याच्यामध्ये दोन चमचे आलं लसूणची पेस्ट टाकून घेतलेली आहे. ते पण छान मिक्स करायचे. आलं लसूणची छान पेस्ट परतल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. मी इथे एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे चॉपरच्या मदतीने. मी कांदा आता त्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. कांदा पण छान मिक्स करायचा आहे आणि कांदा आपल्याला एक ते दोन मिनिटांपर्यंत छान परतवून घ्यायचा आहे. तर मी इथे एक ते दोन मिनिटांपर्यंत कांदा छान परतवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण हळद मीठ लावून ठेवलेलं चिकन टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे कुकरमध्ये सगळं चिकन टाकून घेतलेलं आहे. आता हे चिकन आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता हे चिकन छान मिक्स झालेलं आहे. त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि दोन मिनिटं आपल्याला पाणी न टाकता हे चिकन छान परतवून घ्यायचं आहे. चिकन पाणी न टाकताच परतवून घेतल्याच्या नंतर खूप छान टेस्ट येते चिकनच्या भाजीला. तर बघू शकता दोन मिनिटं झालेली आहेत आणि मी इथे चिकन छान परतवून घेतलेलं आहे. चिकनला पाणी देखील सुटलेलं आहे. तर आता चिकन छान मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यामध्ये मी पाणी फक्त अर्धा ग्लासच घालाय घालून घेत आहे. चिकन शिजताना पाणी जास्त घालायचं नाही, नाहीतर चिकनची चव सगळी निघून जाते. तर मी ह्याच्यामध्ये फक्त अर्धा ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर चिकन व्यवस्थित मिक्स केल्याच्या नंतर त्याला झाकण लावून घ्यायचं आहे आणि कुकरच्या आपल्याला इथे तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या शिट्ट्या करून घेऊयात. त्यानंतर मी इथे काही चिकनच्या भाजीसाठी मसाला काढलेला आहे. तर लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे दहा ते बारा, खोबरं घेतलेलं आहे बारीक चिरून, त्यानंतर आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, अर्धा एक इंच आला आहे. त्यानंतर इथे चार ते पाच हिरवी मिरची घेतलेली आहे. त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे मी इथे. त्यानंतर फुटाणे घेतलेले आहेत अर्धी वाटी आणि कांदा घेतलेला आहे दोन मीडियम साईजचे मी इथे कांदे चिरून घेतलेले आहेत असे आडवे. आता हे सगळे साहित्य आपण भाजून घेऊया तव्यावरती. तर मसाला भाजण्यासाठी मी गॅसवरती तवा छान गरम करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला खोबरं टाकून घ्यायचं आहे आणि खोबरं पण आपल्याला छान एक ते दोन मिनिटांपर्यंत छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजताना ते जास्त लालसर भाजायचं नाही, थोडंसं सोनेरी कलर येईपर्यंतच भाजून घ्यायचं आहे. आणि मसाला भाजवताना नेहमी कमी गॅसवरती मसाले भाजून घ्यायचे आहेत. तर बघू शकता एक ते दोन मिनिटं झालेली आहेत आणि आपलं खोबरं छान भाजलेलं आहे. आता हे काढून घेऊयात. यापेक्षा डार्क कलरपर्यंत खोबरं भाजायचं नाही. त्यानंतर हिरव्या मिरच्या घेतलेल्या मी अशा मधनं फोडून घेतलेल्या आहेत, नाहीतर तेलामध्ये त्या उडू शकतात, त्यामुळे त्या मधनं फोडून घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये दोन ते तीन आल्याचे तुकडे टाकून घ्यायचे आहेत आणि मिरच्या आणि आल्याचे तुकडे छान परतवून घ्यायचे आहेत. तर इथे एक मिनिट झालेला आहे. आलं आणि हिरवी मिरची छान आपली परतवून झालेली आहे. आता ती पण आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर मी त्याच्यामध्ये दोन चमचे धने टाकून घेतलेले आहेत आणि एक चमचा खसखस टाकून घेतलेली आहे. खसखस टाकल्याने भाजीला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे चिकनची भाजी करताना त्यामध्ये खसखस नक्की टाका. आता खसखस आणि धने छान भाजलेले आहेत, ते पण छान काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याच्यावरती कांदा टाकून घ्यायचा आहे आणि कांदा पण आपल्याला छान दोन ते तीन मिनिटांपर्यंत सोनेरी कलर येईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत, आपला कांदा देखील छान सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. त्यामध्ये मी थोडा लसूण टाकलेला आहे आणि लसूण पण आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. लसूण आणि कांदा व्यवस्थित एक ते दोन मिनिटांपर्यंत आपला छान भाजून झालेला आहे.
त्यानंतर त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊयात आणि एक छोटी वाटी पुदिना टाकून घेऊयात. कोथिंबीर आणि पुदिना छान एक मिनिटांपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कोथिंबीर आणि पुदिना वाटणासोबतच आपण परतवून घेतला तर खूप छान टेस्ट येते आपल्या भाजीला, त्यामुळे कोथिंबीर आणि पुदिना थोडासा परतवून घ्यायचा आहे. तर एक मिनिट झालेला आहे, आपला मसाला छान आता तयार झालेला आहे. मी इथे सगळे मसाले भाजून घेतलेले आहेत. तर आता हे मसाले आपल्याला वेगवेगळे वाटून घ्यायचे आहेत. अगोदर खोबरं आणि धने वाटून घ्यायचे आहेत, कारण सगळा मसाला एकत्र जर वाटला तर खोबरं वाटलं जात नाही, ते अख्खच राहतं. त्यामुळे पाणी न घालता आपल्याला खोबरं आणि धने वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर कांदा, कोथिंबीर ते वाटून घ्यायचे आणि नंतर फुटाणे वाटून घ्यायचे आहेत. आपण मसाला वाटून घेऊया. त्यानंतर मी इथे गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. मी इथे सगळा मसाला वाटून घेतलेला आहे. कढई छान तापवून घेतलेली आहे. त्यानंतर कढईमध्ये आपल्याला दोन मोठे चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. चिकनच्या भाजीला थोडंसं तेल जास्त वापरल्याने चिकनची भाजी खूप छान लागते. आता वाटलेला मसाला आपल्याला तेलामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि छान परतवून घ्यायचा आहे. हा मसाला एक ते दोन मिनिटं आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत हा मसाला व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचा आहे. मसाला परतवताना गॅस मीडियम ठेवायचा आहे. फुल गॅसवरती मसाला नाही परतवायचा, नाहीतर मसाला करपण्याची शक्यता असते. मसाला परतवताना त्याला अधनंमधनं चेक करत राहायचं आहे. तर इथे एक ते दीड मिनिटं झालेला आहे मसाला परतवून. त्यानंतर त्याच्यामध्ये चिकन मसाला, लाल मिरची पावडर टाकून घ्यायची आहे, काळा मसाला टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर इथे गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे सगळे मसाले एक एक चमचा टाकून घेतलेले आहेत. आता मसाला आणि वाटण छान एकजीव करून घ्यायचा आहे. वाटण आणि मसाला छान आपल्याला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर इथे तेल सुटेपर्यंत आपण मसाले आणि वाटण छान परतवून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण शिजवलेलं चिकन टाकून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे चिकनची भाजी करताना तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पाणी टाकू शकता. तुम्हाला जर भाजी घट्ट हवी असेल तर तुम्ही पाणी कमी टाका. तुम्हाला जर भाजी पातळ हवी असेल तर तुम्ही याच्यामध्ये पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तर मी इथे कुक कुकरमध्ये चिकन शिजवून घेतलं होतं, त्यातलंच थोडंसं पाणी टाकलेलं आहे अर्धा ग्लास, कारण मला इथे चिकनची भाजी जास्त पातळ नाही करायची आहे. छान व्यवस्थित आता एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये वाटलेले फुटाणे टाकायचे आहेत. फुटाणे असे वाटून टाकल्याने भाजीला छान घट्टसरपणा येतो आणि टेस्ट देखील खूप छान येते. त्यानंतर त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे.
इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की शिजताना देखील आपण चिकनमध्ये मीठ टाकलं होतं, त्यामुळे फोडणीनंतर इथे मीठ चवीनुसारच टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आणि भाजीला छान उकळी येऊ द्यायची आहे. तर बघू शकता भाजीला उकळी किती छान आलेली आहे आणि भाजी देखील किती सुरेख अशी दिसत आहे, मस्तच. आता भाजी छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि भाजी आपल्याला दोन ते तीन मिनिटे छान शिजवून द्यायची आहे. तर इथे बघू शकता दोन ते तीन मिनिटे झालेली आहेत, आपली चिकनची भाजी छान शिजलेली आहे. चिकन देखील तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित शिजलेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करून घेऊयात. चिकनच्या भाजीला तर्री देखील किती छान आलेली बघू शकता. चिकनची भाजी एकच नंबर झालेली आहे, वास तर खूप छान येत आहे भाजीचा. तर आपण आता ही भाजी ता प्लेटमध्ये वाढून घेऊया. तर त्यासाठी मी इथे एक प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये मी चिकनची भाजी टाकून घेतलेली आहे. बघू शकता चिकनची भाजी दिसायला किती अशी सुरेख दिसत आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण भात टाकून घ्यायचा आहे, तर्री घ्यायची आहे एका वाटीमध्ये. त्यानंतर आणि चिकन घ्यायचं आहे आणि भाकरी. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत किंवा तांदळाच्या भाकरीसोबत तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, खूप छान लागते. ही भाजी अगदी कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये तयार होते. तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की भाजी करून बघा, खूप छान होते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशा पुढील छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.